नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत, छान आंबट आणि अजिबात असा कोय बाठळलेली नाही आहे, कोवळ्या आहेत आणि छान आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. धुवून कोरड्या करून स्वच्छ घेतलेल्या आहेत आणि फोडी करून घ्यायच्यात आपल्याला. पाहू शकता आतमध्ये कोय बांधलेली नाही आहे, एकदम कोवळी लसलशीत कोय आहे ती. आता कापून त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आपल्याला. एकदम तोंडाला चव देणारी अशी रेसिपी बनवायची आहे आणि बघताच तोंडाला पाणी सुटेल. छान बारीक फोडी करून घ्यायचे आपल्याला आणि आपल्याला त्याच्यापासून बनवायचे कैरीची चटणी. कैरीची चटणी म्हटली का नक्कीच तोंडाला पाणी सुटतं आणि बघताच क्षणी आपल्याला वाटतं का आपण चटणी करून पाहावं. आता फोडी करून झालेल्या आहेत आपल्या पहा. त्याच्यासाठी मी घेतलेल्या आहे मिरच्या, लसूण आणि आलं. आपल्याला जास्त तिखट करायची नाही आहे आणि भरपूर सारी कोथिंबीरसुद्धा मी घेतलेली आहे आणि हा सुद्धा कैरी आपल्याला कापून घ्यायची आहे. ती सुद्धा कोवळीच आहे, जास्त निबार झालेला नाही आहे, अशी कैरी आहे. अशा दोन कैरीपासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. मी घेतलेला आहे पाटा आणि वरवंटा. आहे का नाही भन्नाट रेसिपी पाट्या वरवंट्यावरची. आता आपल्याला कैऱ्या त्याच्यावरती ठेचून घ्यायच्या आहे. कैरीच्या फोडी छान बारीक बारीक अशा ठेचायच्या आहेत, मग वाटायला आपल्याला सोपं जातं. कैरी जेवढी तुम्ही चांगली ठेचून घ्याल तेवढी तुम्हाला वाटायला सोपी जाणार. अशा सगळ्या मी ठेचून घेते पहा. आणि उडत असं ठेचताना आजूबाजूला उडतं, त्याच्यासाठी आपण थोडासा असा साईडला हात लावला का अजिबात अशी उडणार नाही, पण सांभाळून तुम्ही तुमच्या अंदाजाने टेचून घ्या. आता एवढी टेचून घेतलेली आहे आणि सगळीच मी टेचून घेते पहा. एवढी सगळी आपल्याला टेचून घ्यायची आहे. पाट्या वरवंट्याचं काहीतरी वेगळाच स्वाद येतो.
आपल्याला पहिले पूर्वीच्या काळात मिक्सर नव्हते, आपण पाट्या वरवंट्यावरतीच वाटण करायचो, त्याची चव अगदी वेगळी लागते. आता जे भांडं मी ठेवलं होतं, असं उडत होतं म्हणून ते ठेवलं होतं, त्याच्यातच मी काढून घेतलेलं आहे. आणि आपण जिरं घेतलं आहे चमचाभर, ते पहिलं वाटून घ्यायचं आहे. जिरं याच्यासाठी पहिलं वाटायचं आहे का ते बारीक वाटलं जाणार नाही सगळ्यासोबत, म्हणून आधी आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता घालायचं आहे आलं ठेचून घ्यायचं आहे, मिरची ठेचून घ्यायची आहे, लसूणही ठेचून घ्यायचं आहे. सगळं ठेचल्यानंतर छान बारीक होणार. आपल्याला ह्याचं एकदम फाईन पेस्ट करायची नाही, थोडे असे मोठी मोठीच ठेवायची आहे, अशी चटणी बनवून घ्यायची आहे. पाट्या वरवंट्यावरती वाटल्यानंतर अगदी मस्त त्याचं छान टेक्चर येतं आणि आपल्याला खायलाही तेवढीच खमंग, रुचकर आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी आपली चटणी तयार होणार आहे. पाट्यावर वाटायला थोडा वेळ लागतो, पण खायला खूप छान लागते. आता मी कोथिंबीर घेतलेली आहे, ती सुद्धा वाटून घ्यायची आपल्याला. असं पटकन वाटावं म्हणून आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. पाट्यावरती आपण हे वाटण वाटत असताना पटकन वाटावर म्हणून मिठाचं त्याच्यात टाकतात, म्हणजे मिठाने सरसर वाटलं जातं, कारण मीठ असं चरबरीत असतं म्हणून पाट्यावरती पदार्थ छान वाटला जातो. पाहू शकता तुम्ही आता कसं बारीक वाटलं जाते मीठ घातल्यामुळे. चवीनुसार घातलेलं आहे मीठ, तुमच्या मिरच्याच्या अंदाजाने मीठ घाला आणि छान चवीनुसार आपली चटणी तयार होणार आहे. आता वाटून झालेली आहे एवढी, पहा बारीक जरा. आता त्याच्यात घालून घेऊ आपण कैरी, ठेचलेली कैरी, ती सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. पहा मैत्रीण, तुम्हाला असं सगळे पाट्यावरची चटणी आवडत असली तर नक्की करून पहा. अजूनही आपल्याला त्याच्यात पदार्थ घालायचे आहेत. सगळं वाटून झाल्यानंतर गूळ आहे, गुळाचा खडा घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला छान टेचून वाटून घ्यायचा आहे. अजूनही पदार्थ आहेत. पहा, आपल्याला छान खमंग अशी चटणी बनवायची आहे, म्हणून आपल्याला असे पदार्थ घालून घेतल्यानंतर चवीला भन्नाट लागणारी मस्त कैरीची चटणी बनवायची आहे. पहा, तुम्हाला अशी नक्की आवडेल, करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणींनो, तुम्हाला चटणी पाट्या वरवंट्याची कशी वाटली तुमच्या मैत्रिणींना सुद्धा शेअर करा आणि कमेंट करा. पहा, आता सगळं मी मसाले एकत्र केलेले आहे, म्हणजे हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर, जिरं, मीठ आणि गूळ. छान बारीक झालेली आहे, आबडधोबडच केलेली आहे, फाईन बारीक केलेली नाही. अशी आबडधोबडच चटणी कैरीची खूप सुंदर लागते खायला. आता सगळे मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्याच्यावरती आपल्याला छान तडका द्यायचा आहे. आणि तडका कशाचा द्यायचा आहे ते नक्की पहा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतरच तुम्हाला कळेल. आता मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी घालणार आहे आता पहा मोहरी आणि जिरं, हिंग. हिंगाचा स्वाद तर एकदम अप्रतिम येतो त्याच्यामध्ये. आणि ही आहे कश्मीरी लाल तिखट, ते अजिबात तिखट नाही आहे, त्याच्यामुळे आपण कलर येण्यासाठी घालून घ्यायचं आहे. आणि त्या मिरची पावडरवरतीच आपलं कडकडीत तेल ओतायचं आहे, त्याच्यामुळे आपल्या चटणीला अगदी मस्त कलर येणार आहे आणि पाहता क्षणी आपल्याला खाऊशी वाटणारी कैरीची चटणी तयार होणार आहे. मैत्रिणी, आपली आता चटणी रेडी झालेली आहे, पूर्ण छान मिसळून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये सगळे पदार्थ. आणि अशी चटणी नक्की करून पहा, तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ही चटणी तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता, चपाती, भाकरी किंवा पावाला लावूनसुद्धा ही चटणी अगदी छान लागते. मैत्रीण, नक्की करून पहा, कमेंटमध्ये कळवा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता मी छान चव घेऊन पाहते. आहा हा हा, अप्रतिम तोंडाला पाणी सुटल्यासारखं झालेले आहे. खाऊन बघितलेले आहे, मस्तच झालेली आहे. आणि ही चटणी तुम्ही छान 2-4 दिवस खाऊ शकता. पहा तुम्ही टेक्स्चर कसं आलेलं आहे आपल्या चटणीचं, वाटतंय ना नक्कीच पाहताच क्षणी खाऊशी आणि तोंडाला पाणी सुटलंय ना तुमच्या. करून पहा आणि मला कळवा तुम्हाला कशी वाटली चटणी. बाय मैत्रिणींनो.